नमस्कार माझ्या भावांना बहिणींना. तर आता एक तास झालं बघा उठलेले, आता जवळजवळ 10:30 वाजलेत. पण ना तब्येत बरोबर नव्हती म्हणून झोपले होते, पण उठले, आंघोळ केली, पहिलं डोकं विचारलं, थोडं तोंडाला काहीतरी पावडर पीठ लावलं आणि उठले. तर मला एक तुम्हाला सांगायचं आहे की कारण किती बी कोणा सांगा, आपलं माना आपण एखाद्याला किंवा किती पण एखाद्याला जीव लावा, तरी माणसं त्यांची लायकी ते दाखवतातच. तर मला एकच सांगायचं आहे, माझ्यासारख्या कोण महिला असत्या ह्यांना, तुम्ही स्वतःचं आयुष्य दुसऱ्यासाठी कधीच दिवस वायाला घालू नका. मी चूक केली तर ती चूक तुम्ही तुमच्या आयुष्यात करू नका. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. पण कारण कसं असतं, आपल्याला थोडी कुठंतरी ठेस लागल्याशी, आपल्याला कुठंतरी अनुभव आल्याशी आपण पण सुधरत नाही आणि आपलीसुद्धा प्रगती होत नाही. हे नक्कीच भावांनो बहिणींनो बरोबर आहे. कारण कुणीतरी आपल्याला इग्नोर केलं पाहिजे, कुणीतरी आपल्याला हलकं समजलं पाहिजे, त्याच्याशिवाय तर आपण पुढं जात नाही. तर मला एकच सांगायचं आहे भावांनो बहिणींनो, माझ्या आयुष्यात ना खूप छळ झाले. माझ्या आयुष्यात भावकीने सुद्धा खूप खेळ केले, शेजाऱ्या पाजाऱ्याने सुद्धा खूप खेळ केले, आणि काही खूप माझ्या आयुष्यात येऊन त्यांचं तोंड नाही बघायचं, ते कधी मी त्यांचे थोबाड नाही पाहिले, ह्या लोकांनी पण आपले छळ केले. पण मला एकच तुम्हाला सांगायचं आहे, पण मी कुठं खूप आयुष्यात रडले, खूप दुःख सहन केले, पण एक जिद्द मी भावांना बहिणीनं सोडले नाही. का की ह्यांचा विचार करून आपण टेन्शन घ्यायचं, आपण आपलं शरीर कमजोर करायचं किंवा आपण आपला परपंच उद्ध्वस्त करायचा किंवा आपण आत्महत्या करायचं, आपण मरायचं, हे टोकाचे पाऊल मी कधीच नाही उचलले. आणि हेच तुम्हाला बहिणींनो माझं सांगणं आहे, किती बी वाईट संकट येऊ द्या, किती भावकीने छळ करू द्या, किती शेजाऱ्या पाजाऱ्याने छळ करू द्या, अनेक आपले प्रेमाने पण छळ करू द्या, पण कधी टोकाचे पाऊल उचलायचे नाही, कधी आत्महत्या करायची नाही. मला एवढंच तुम्हाला सांगायचं, माझ्या आयुष्यात घडले ते कुणाच्या आयुष्यात घडू नये. मला एकच सांगायचं बहिणींनो, एखाद्याने आपलं इग्नोर केलं तर आपण त्याच्या जिद्दीवर आणि त्याच्या उरावर आपलं आयुष्य आपण चांगलंच घडवायचं आणि त्याच्या उरावर बिनधास्त इतकं चांगलं राहायचं आणि आपण इतकं कमवायचं की त्याचा ते बघूनसुद्धा त्याचा राग झाले पाहिजे, खेकाना झाला पाहिजे.
पण हार कुठंच मानायची नाही. हो का, हे रोजचं वारं येतं, हे पुढंच जातं, हे काय बसून राहतं का? नाही राहतं. त्याच्यामुळं वाईट बोलणारे लोक तर आयुष्यात आपल्या जवळ असावा, आपल्याला नाव ठेवणारे लोकंसुद्धा आपल्या शेजारी असावा किंवा आपला काही पण बोलणारे असावा, कारण त्याशिवाय आपली प्रगती होत नाही. तर मला तुम्हाला एकच सांगायचं बहिणींनो, मी खूप अडचणीतून गेले, खूप संकटातून गेले, खूप खूप वाईट काळ होते माझे. आज 2 वर्षापूर्वी लय वाईट काळ होते, पण मी कुठंच हार नाही मानली. विचार केला मागून शांत बसून, अरे आपण तर टेन्शन घेऊन आपण तर आत्महत्या केला तर आपल्या दोन लेकराचं काय होईल? कुणाचं काही जाणार नाही. नातेवाईक असते, कुणी असन, 2 दिवस रडतान गप बसतान. आणि की मागे बघा कुणाला सजा झाली का कोण मेले, आपण बघायला राहणार का नाही? पण आपल्या लेकरासाठी आजपर्यंत मी इतकं जीवन माझं काठ्यावर घातलं होतं, पण माझ्या फक्त लेकरासाठी मी जगले. पण आज इतके टामटुमे खाऊन पिऊन सगळ्या माझ्या काही गोष्टी होत्या, ते माझ्या गोष्टी पण स्वप्न पण पूर्ण झाले. फक्त आता एक भावानं बहिणीनं फक्त एक सपन राहिले, तेवढं तर घेतले आणि तेवढं तर झालं. तर ते तुम्हाला नक्कीच हेड्यामध्ये दाखवणार आहे माझं सपन काय होतं. तुम्ही म्हणता ना ताई तुमचं स्वप्न नेमकं काय होतं, पण माझं ते सपन असेल ना, ते नक्कीच मी तुम्हाला हेड्यामध्ये दाखवू शकते. कारण मी काही गोष्टी घेतल्या, मला काही गोष्टी करायच्या असल्या का मला दम निघत नाही, मी लगेच काही गोष्टी लगेच शेअर करते. पण मला एवढं सांगायचं आहे, माझ्या वाईट काळामध्ये भावांनो बहिणींनो लई मी लई म्हणजे हँग झालेले होते आणि लई डिप्रेशनमध्ये होते. पण माझ्या इन्स्टा फॅमिलीने आणि फेसबुक फॅमिलीने मला एवढं, काही लोक घाण कमेंट करायचे, काही लोक काही पण बोलायचे, काही पण बोलायचे, पण काही माझ्या भावांनी आणि काही माझ्या बहिणींनी मला लई चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. ताई काही पण करा, फक्त आत्महत्या करू नका, टोकाचे पाऊल उचलू नका. तुमच्या आयुष्यातून कुणी गेलं म्हणून तुमचं आयुष्य संपलेलं नाही, अजून तुमचं आयुष्य चांगलं घडन, तुम्ही चांगल्या राहता. असं मला भावांना बहिणींनी माझ्या लई मला मार्गदर्शन चांगलं केलेलं आहे. तर मी आज ते माझ्या इन्स्टा फॅमिली आणि यूट्यूब फॅमिली ह्यांचं, माझ्या भावानं बहिणीचं मी आज आभारी आहे. कारण ना त्यांनी मला जास्त चांगलं मार्गदर्शन करून आजपर्यंत मला जगिलेलं आहे. नाही तर मी कधीच मेले असते, कधीच आजपर्यंत माझ्या हरळ उगून आले असते, पण माझ्या लेकरं उन्हात पडले असते, कुणाचं काही गेलं असतं नाही. त्याच्यामुळं भावांनो बहिणींनो एक सांगायचं आहे, माझ्या सारख्या कोण महिला असत्या किती अन्याय झाला तर शांत बसून त्यांचा कार्यक्रमच करायचा आणि आपण स्वतः होऊन कोणाच्या वाटं जायचं नाही. त्या दिवशी आपल्या कोण होऊन वाटं जाईन ना, त्या दिवशी त्याला कधी सुट्टी द्यायची नाही. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. बघा, आपण त्या बाईचा नवरा वारलेला आहे, त्या बाईला सगळेच वाईट दृष्टीने बघणारे असतील. ती भावासारख्या भाव मानून सुद्धा एखाद्या माणसाला बोलली तरी तिला लोक नावं ठेवणार असतात. वडिलासारख्या एखाद्या माणसाला बोलली तरी बी लोक नावं ठेवणार असतात. त्याच्यामुळं त्या बाई इतकीच म्हणजे तिच्या त्या टायमाला तिचा नवरा वारत मेलेला असेल, त्या टायमाला तिचे एवढे वाईट दिवस असतात. मग तेवढं करून सुद्धा बहिणींनो पुढं जायचं. कोण काय म्हणते आपल्याला, कोण नाव ठेवतंय, कोण काय होते, आपल्याला काय कोणी घरात आणून देत नाही किंवा आपले मूलबाळ कोणी पोषित नाही किंवा आपल्याला आता कपडा आहे, लत्ता आहे, खाणं आहे, पिणं का आपल्याला कोणी देत नाही. एक दिवस काय म्हणते तर कुणी असो, पाहुणे असो, रावळे असो, शेजारी असो, पाजारी असो, मैत्रीण असो, मित्र असो, एक दिवस दोन दिवस म्हणतात, ये खा तुम्ही, ये तुला 10 रुपये पाहिजे का, घे बाबा. पण तेच नंतर आपला विचार करणार नाही. तेच चार माणसात देतात, ते म्हणजे अंधारात देतात आणि तेच चार माणसामध्ये आपल्याला दिलेले हांगून काढतात. सगळे सारखे नसतात, काही चांगले पण असतात, पण काही लय छेड करतात. पण मी एवढ्याची एवढी झाली आजपर्यंत, एवढ्या संकटातून गेले, पण कधी मी कुणाच्या रुपयाला लाजिंदार नाही आणि कधी कुणाला रुपया मागितला नाही. माझ्या जिद्दी मी खूप केलं, खूप केलं आणि अजून पण करणार, अजून पण हार नाही मानणार. कारण माझ्यात जिद्द आहे, ते जिद्द मी करूनच दाखवणार. पण मला एवढं सांगायचं आहे, तेवढ्या तेवढ्याने माझा खेळ खंडोबा केलेला आहे, तेवढ्या तेवढ्याचा येळ आल्यावर सगळ्याचा सगळा निघणार आहे. थोडा टाईम लागणार, पण थोडी होणार सगळ्या गोष्टी. तर त्याच्यामुळं मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की कोण काय म्हणेन आणि कोण काय बोलन ह्यांचा विचार कधीच करू नका. आणि ह्यांच्या विचाराने तुम्ही बहिणींनो कधीच झुरू नका. ह्यांच्या उरावर ठाम हिंडायचं, ठाम फिरायचं आणि आईसमध्ये राहायचं. फक्त एवढंच करा, तुम्ही लाख प्रेम करा, लाख गोष्टी करा, पण प्रेमापोटी काही लोक आपल्या आयुष्यात असे पण येत असतात की प्रेम करायचं नाटक करतात, माझा तुझ्यावर लय जीव आहे म्हणतात, पहिल्यांदा तुला मी हे देतो, मी तुला ते देतो, असे स्वप्न दाखवतात. आणि नंतर तेच लोक आपल्याकडून वायचायचं बघतात. मला इथं अडचण आली, मला देते का रे 5,000, मला तिथं अडचण आली, मला देते का रे 2,000. तर बहिणींनो मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. आणि माझ्या भावांनी तुम्ही कुणाला राग येऊन देऊ नका, पण असे लोक आहेत. मला बहिणींनो तुम्हाला एकच सांगायचं आहे, ते प्रेम तर आपल्याकडून पैसा मागत असलं आणि ते तर आपल्या पैशावर प्रेम करीत असलं तर अशा माणसाला कधीच जवळ करू नका. ते कसा वागतोय फक्त एवढंच करा. तुमचं लाख प्रेम असलं तरी तुमच्या लेकरा बाळाच्या तोंडातलं काढून कधीच त्याला देऊ नका.
हां, तो काय म्हणणार नाही आपण त्याला 10 रुपये दिले, त्याला 5,000 दिले, 4,000 दिले. तो कधी म्हणणार नाही मला ह्याने पैसे दिले की मला ह्याने पैसे दिले. तो फक्त त्याची येळ भागून घेणार आणि त्या टायमाला त्याच्या येळ येईन आपल्यासाठी, त्या टायमाला ते म्हणून डायरेक्ट आपल्याला कोलून देणार. अशी माणसं असतात. त्याच्यामुळं काय तुम्हाला खर्च करायचा असेल, काय कमवायचं, फक्त स्वतःसाठी कमवायचं आणि आपल्या मुलांसाठी कमवायचं, दुसऱ्यासाठी नाही कमवायचं आणि दुसऱ्याला रुपया द्यायचा नाही. कारण आपण एवढे पोट फाडून आपले लेकरं तर आपल्याला आपला जीव आहे आपल्याला, आपले स्वतः आईस करायची, त्यांना काय दुसऱ्याला काय द्यायचं अजिबात नाही. मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की माझ्या आयुष्यात घडले ते तुमच्या आयुष्यात घडू नये म्हणून मी तुम्हाला सांगते. माझ्या आयुष्यात घडलं, लाख संकट आले, पण मी तेवढ्या मात करून आज कुठे पुढे लई काय आणि लई खुशमध्ये आनंदी राहते. हा बघा, जीवनामध्ये आणि परपंचामध्ये तर संकट असतातच, तेवढा विचार करून पण चालत नाही. असतात दिवस येतात जातात, टेन्शन घेते येतं जातं. पण माझ्या भावांना बहिणीला एकच सांगायचं एवढं की कोण माझ्यासारख्या बहिणी असल्या तर तुम्ही प्लीज काही टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास राहायचं. आणि माझ्या भावांना बहिणीला एकच माझं सांगणं आहे, माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तुमच्या लाडक्या बहिणीने काढायला म्हणून.